गरिबांचे कैवारी, दानशूर व्यक्तिमत्व माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने गरीब गरजू विद्यार्थिनीला अभियांत्रिकी शिक्षणासाठी भरघोस आर्थिक सहाय्य करण्याचा अभिनव उपक्रम भाजप अल्पसंख्याक मोर्चाचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष तथा क्रियाशील प्रेस क्लबचे अध्यक्ष सय्यद अकबर यांनी राबवला आहे. अनोख्या पद्धतीने लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब यांचे अभिष्टचिंतन केल्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. तत्पूर्वी सोमवारी सय्यद अकबर यांनी रामशेठ ठाकूर यांना फेट्या बांधून मायेची शाल पांघरून पुष्पगुच्छ देत त्यांचे अभिष्टचिंतन केले. तसेच त्यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून कालसेकर अभियांत्रिकी महाविद्यालयात शिकत असलेल्या अलिशा शेख या गरीब आणि गरजू विद्यार्थिनीला पंचवीस हजार रुपयांची आर्थिक मदत केली आहे. या मदतीचा धनादेश लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते अलिशा शेखला सुपूर्द करण्यात आला. यावेळी सय्यद अकबर, उद्योजक सुधीर सुर्वे आणि पत्रकार साबीर शेख उपस्थित होते.
अं, रायगड कोकणचे भाग्यविधाते माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांच्या जन्मदिनी महोत्सवाला याच्या औच औचित्य साधून आपण आलिशा नावाची जी गरीब विद्यार्थिनी आहे ती काळसेकर कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगमध्ये शिकते. त्या मुलीच्या शिक्षणासाठी आपण म्हणजे मी स्वतः सय्यद अकबर रामशेठ ठाकूर साहेब जन्मदिनानिमित्त आपण त्यांना तिला पंचवीस मदत केली आणि ती स्वीकार मी शेठच्या हस्ते तिला मी देण्याची मी तिला विनंती करतो.
महाराष्ट्र अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष आमचे मित्र सल सय्यद अकबर हे अतिशय चांगल्या रीतीनं काम करत असतात.
सय्यद अकबर.
समाजामध्ये सर्वत्र आपल्या पनवेल, नवी मुंबई, रायगड नव्हे तर सर्वत्र जाऊन त्याने अगदी आपल्या पक्षाचं काम आहे, देशाचं काम आहे, मोदी साहेबांचं, फडणवीस साहेबांचं काम पुढे नेण्याचं काम ते सतत करत असतात आणि त्या दृष्टीनं विविध लोकांना मदत करत असतात. शिक्षणामध्ये सुद्धा त्यांचं चांगलं हे असतं. आणि आज माझ्या वाढदिवसानिमित्तानं त्यांना या अलिशा नावाच्या मुलीला इंजिनिअरिंगच्या शर्ता पंचवीस हजारची मदत केली.
अलिशा नावाची अलिशा
अशी चांगली चांगली कामं ते करत असतात ला आणि गोरगरिबांना मदत करत असतात. मी अक अकबर सय्यद आणि त्याच्या सुधीर सुर्वे वगैरे यांच्या कमिटीला मी हार्दिक शुभेच्छा देतो की माझा मान ठेवून माझ्या जन्मदिनाचं औचित्य साधून त्यांनी ही मदत केलेली आहे आणि अशा रीतीनं विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना गोरगरिबांना पुढे नेण्याचं काम करतात.
सुधीर सुर्वे आमचे.
आता ही मुलगी पुढे जाऊन चांगलं शिकेल आणि तिचं भाग्य उजळेल, याकरता अकबर सय्यदने केलेली मदत ही नक्कीच महत्त्वाची आहे. मी तिच्या शिक्षणाकरता शुभेच्छा देतो आणि अकबर सय्यदलाही अभिनंदन करतो.